हाय.
हाय.
आता मित्रांनो, काढायला सुरुवात करूया.
Very good. आता आपण काढायला सुरुवात करूया. तर बघा, तुम्ही जर मुलांना ना म्हणजे Nursery किंवा त्याच्या आधी किंवा तुमचं कोणतंही प्री स्कूल असेल तेव्हा मुलांना जर ABCD तुम्ही शिकवले असेल, राईट, तर त्याच्यामध्ये तुम्ही ना ABCD perfect तुम्ही बनवू शकता. जसं मी आज तिचा अभ्यास घेतो आहे त्या पद्धतीने जर तुम्ही घेतलं ना तर ABCD जे आहे त्याचं रेकग्निशन त्यांना जास्त स्ट्रॉंग लेवलला समजून जातं. मी इथे एक तिथं ड्रॉइंग काढलेलं आहे. आरवी, हे ड्रॉइंग कोणतं आहे? काय काय काढलं ते? आरवी, हे काय काय आरवी हे काय?
त्याच्यात लेटर्स आहेत, लेटर्स.
हां, त्याच्यात लेटर आहेत, पण कशात लेटर आहेत का? काय काढलं ते?
मोठं टी काढलाय.
हां, मोठं ट्री काढलं आहे, राईट. तर तुम्ही एकदा बघून घेऊ शकता की मी लेटर्स जे आहेत ते वेगवेगळ्या ठिकाणी दिलेले आहेत. एक 4 ते 5 लेटर घेऊ शकता परफेक्ट बनवायला. तर त्याच्यामध्ये त्यांचं रेकॉग्नेशन परफेक्ट होऊन जातं आणि त्याच्यानंतर त्यांचा एक सराव होतो आणि त्यांची जी काय म्हणतात ती लॉजिक बिल्डिंग जे आहे ते इथून त्यांचं स्टार्ट होतं. विचार करायला ह्याच्यामध्ये मुलांना लागतो. तर ह्याच्यामध्ये आता टास्क तिला अशी आरवीला मी आज देणार आहे की हे जे सगळे लेटर आहेत, तर जे जे एला ए कनेक्ट करायचं आहे, एलला एल, पीला पी, ईला ई, असे कनेक्ट करायचे आहेत. तर आरवी, तू करशील कनेक्ट? थांब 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 थांब. हां, चला स्टार्ट करा आरवी. सगळे लेटर हळूहळू कनेक्ट करायचे. व्हेरी गुड. एला ए, व्हेरी गुड. नेक्स्ट, एलला एल, व्हेरी नाईस. त्याच्यानंतर बघा अजून काय दिसतंय. आर, आरला आर, व्हेरी गुड. अजून सी, सीला सी, व्हेरी नाईस. अजून पी, पीला पी, व्हेरी गुड. ई, ईला ई, व्हेरी नाईस. डन. हाय का बघ बरं अजून कोणतं राहिलेलं शिल्लक? झालं complete? Very nice, very nice. चला आपण बघूया आता. तर तुम्ही बघू शकता आरवीनं कशा पद्धतीने केलेले आहेत. मी लेटर खूप लांब लांब दिलेले, म्हणजे जसं की ए एका बाजूला आहे, दुसऱ्या बाजूला ए आहे, ज्याच्यामुळे तिला रिकग्निशन होईल आणि तिला समजून जाईल की कसं कनेक्ट करायचं. तर तिनं बघा परफेक्टली तुमच्या समोरच एकदम व्यवस्थित तिला कनेक्ट केलेलं आहे. आरला आर, एलला एल, सीला सी, पीला पी, कोणतंही तिनं लेटर ठेवलेलं नाही आहे रिमेनिंग, तर पूर्ण तिनं कंप्लीट केलेलं आहे. तर असं मजेशीर तुम्ही तुमच्या मुलांना जेव्हा ABCD पूर्णपणे शिकवता, त्यांची तोंडपाठ ABCD होते आणि रिकग्निशन कंप्लीट होतं, तेव्हा ही टास्क तुम्हाला फक्त घ्यायची आहे. अदरवाईज ही टास्क तुम्हाला घ्यायची नाही. कारण जेव्हा रिकग्निशन करायला लागतात मुलं लेटर्स जे आहेत आणि म्हणजे पूर्णपणे ते म्हणतात तोंडपाठ जसे असते ना मुलांची, तशी जर जेव्हा होतात ना त्या स्टेजमध्ये. तर आरवी, तू ह्याच्यामध्ये कसं जोडलं, कसं कनेक्ट केलं का?
मी ह्यातून जोडला.
कसं काय जोडलं, तुला कसं काय कळलं?
असं असं
कशाला म्हणजे काय काय, कशाला काय जोडायचं?
आणि
कसं जोडलं तू कुणाला?
कुणाच्या आर आरला जोडला.
हा, आरला आर जोडलं. Okay okay okay, very good. तर अशा पद्धतीनं मुलांची तुम्ही प्रॅक्टिस घेऊ शकता. जेव्हा मुलं रेकग्निशन कंप्लीट करतात तेव्हा आणि ABCD तोंडपाठ होते त्यांची, त्या स्टेजलाच फक्त त्यांचा ह्या पद्धतीने स्टडी घ्यायचा. ह्याच्यावरून काय होतं, लॉजिक त्यांचं चांगलं बिल्ड व्हायला सुरुवात होतं आणि त्यांना विचार करायला भाग पाडला जातं. ठीक आहे, bye bye.
Bye.
Bye bye. भैयाचं पण बाय बाय.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
ओ, सबस्क्राईब करा. Very good.
माझ्या
अजून काय? माझ्या व्हिडिओला.
माझ्या
हां, व्हेरी गुड. तुझ्या व्हिडिओला लाईक करतात सर्वजण. ठीक आहे.